नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यातील अंदाजे ब्याण्णव लाख पंचावन्न हजार शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता येत्या फेब्रुवारी अखेर मिळण्याची शक्यता आहे. पीएम किसानमध्ये वार्षिक सहा हजार रुपयांची मदत चार महिन्यांच्या टप्प्याने तीन हप्त्यांमध्ये वाटली जाते. वेळापत्रकानुसार या योजनेतील एकोणीसवा हप्ता डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस असा आहे. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी गावासह परिसरात वन्य प्राण्यांचा उपद्रव वाढलाय. वन्य प्राणी शेतकऱ्यांच्या पिकांची मोठी प्रमाणात नासोडी करत असून यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान होतंय. त्यामुळे वन विभागाने तातडीने लक्ष देऊन वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी या भागातील शेतकरी करतायत. या परिसरात वानर, हरिण, रानडुक्कर, रोही यांचा वावर मोठ्या प्रमाणावर वाढल्याने शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढली आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यासह संपूर्ण विदर्भात पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत सुपीक जमीन आणि अनुकूल हवामान आहे. या नैसर्गिक संपत्तीचा वापर करून पशुपालक शेतकऱ्यांनी दूध उत्पादन आणि पशुपालन व्यवसायात क्रांती आणावी याकरिता भंडारा जिल्हा परिषदेच्या वतीने पिंपळगाव सडक येथे कृषी आणि पशु प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या प्रदर्शनात कृषी अवजारे, खते, बियाणे, कीटकनाशके, कृषी साहित्य अशा विविध प्रकारचे स्टॉल लागलेले पाहायला मिळत आहेत. सोयाबीन खरेदीसाठी सहा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. मात्र भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघामार्फत खरेदी करण्यात येत असलेल्या सोयाबीनची खेड तालुक्यात बारदाण्याअभावी मुदतीपूर्वीच खरेदी बंद करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडून याविरोधात संताप व्यक्त करण्यात येत असून ही खरेदी तातडीने करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. यंदा हंगामाच्या सुरुवातीला राजापूर तालुक्यात काजू बीला किलोला एकशे साठ रुपये दर मिळालाय. हा दर शेतकऱ्यांना दिलासा देणार आहे. त्यामध्ये पुढील काही दिवसात वाढ होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. यंदा सुरुवातीलाच अपेक्षित उत्पादन नसल्यामुळे दर वाढत राहतील अशी शक्यता आहे. जालन्याच्या बदनापूर तालुक्यात मका पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव जाणवतोय. त्यामुळे मका उत्पादक शेतकरी चिंतेत पडला असून मका उत्पादनात यंदा घट होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दरम्यान कृषी विभागाने लष्करी अळीच्या व्यवस्थापनाबाबत योग्य ते मार्गदर्शन करावं अशी मागणी परिसरातील शेतकरी करतायत. आता तुरीची शासकीय खरेदी करण्यास केंद्राने मंजुरी दिली आहे. त्यासाठी ऑनलाईन नोंदणीस प्रारंभ झाला असून बावीस फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांना मुदत देण्यात आली आहे. अद्याप खरेदी केव्हा प्रारंभ होईल हे स्पष्ट नसले तरी अधिकाधिक शेतकऱ्यांनी नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात आले. केंद्राचे दोन पूर्णांक सत्त्याण्णव लाख टन खरेदीचे लक्ष्यांक दिले. फेब्रुवारीच्या पहिल्याच सप्ताहात राज्यातील नऊ साखर कारखान्यांनी गाळप हंगाम बंद केले. सोलापूर जिल्ह्यातील सात साखर कारखान्यांचा हंगाम संपलाय. नांदेडमधील दोन कारखानेही बंद झालेत. उणे पुरे दोन ते सव्वा दोन महिन्याचे कारखाने चाललेत. पश्चिम महाराष्ट्र वगळता नजीकच्या काळात फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत बहुतांशी कारखाने बंद होण्याचा अंदाज आहे. या बातमीचा वेळ झाली आहे. कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.